नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी चमचमीत अजिबात कडू न होणारी karlyachi bhaji बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं पाव किलो कारली घेतलेली आहेत. तर सुरुवातीला आपल्याला कारल्यांच्या वरचा थोडा थोडा भाग काढून टाकायचा आहे, म्हणजे कारल्याची थोडी थोडी आपल्याला इथं साल काढून घ्यायची आहे. यामुळं काय होतं, भाजी कडू होत नाही. जास्त काढायचं नाही, थोडं थोडं हलक्या हाताने आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर याच पद्धतीने आपण तिन्ही कारल्यांची साल काढून घेणार आहोत थोडी थोडी. तर मी इथं तिन्ही कारल्यांच्या वरची थोडी थोडी साल काढून घेतली आहे. आता ही जी कारली आहेत ते आपण कट करून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला त्याचं देठ कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी थोडं थोडं कट करून घ्यायचं. कट करून झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर एक 2 ते 2.5 इंचाचे होतील या प्रमाणात आपल्याला याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने आपण सर्व कारल्यांचे तुकडे करून घेणार आहोत. तर इथं मी तिन्ही कारल्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामधलं बी काढून घ्यायचं आहे. मी घेतलेली कारली थोडीशी मोठी होती. जर कारली कोवळी असतील तर त्यामधलं बी काढायची काहीच गरज नाही. तर आता आपण यामधलं बी काढून घेऊया. तर त्याला एक चीर पाडायची आणि त्यामधलं चाकूने बी काढून घ्यायचं अशा पद्धतीने. हाताने सुद्धा तुम्ही यामधलं बी काढून घेऊ शकता, सहज निघतं. तर मी इथं चाकूने अशा पद्धतीने यामधलं बी काढून घेणार आहे. आपल्याला पूर्ण कारल्यांमधलं बी काढून घ्यावं लागेल. कारली ही थोडीशी मोठी होती, यासाठी कोवळी कारली असतील तर तुम्ही बियासोबतच ही भाजी बनवू शकता. तर मी इथं अशा पद्धतीने पूर्ण बी काढून घेणार आहे. तर मी इथं सर्व कारल्यांच्या तुकड्यांमधलं बी काढून घेतलं आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून ते हाताने थोडंसं विरघळून घ्यायचं आणि त्यामध्ये हे कारल्याचे काप टाकून घ्यायचे. आता पाण्यामध्ये आपल्याला हे 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं आहे. कारले आपण पाण्यामध्ये ठेवले आहेत तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये अर्धी छोटी वाटी मी इथं शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे परतून घ्यायचे. थोडेसे परतून झाले की त्यामध्ये अर्धी छोटी वाटी मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. खोबरं थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे मी इथं छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथं मसाला आपला छान भाजला आहे. गार होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. आता इकडं आपले 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता ही जी कारली आहेत ते आपण पाण्यामधून साईडला काढून घेतलेली आहेत.
आता ही कारल्याचे काप आपण एका कपड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामधलं पाणी आपल्याला व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे कपड्याने. पूर्ण कारली आपल्याला इथं कोरडी करून घ्यायची आहेत, मिठाच्या पाण्यात ठेवलेली होती ती. तर मी इथं कपड्याने पूर्ण कारल्यांचे काप कोरडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये हे कारल्याचे काप टाकून घेऊया. कारल्याचे काप टाकून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं. परतून झालं की यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला त्याची बाजू अलटून पालटून घ्यायची आहे. तर इथं मी 3 ते 4 मिनिट छान अशी कारली परतून घेतलेली आहेत. कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता ही जी कारली आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आपण जो मसाला गार करायला ठेवलेला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यामध्येच थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे मसाला. तर मी इथं हा मसाला एकदम बारीक असा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी याची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर आता आपण भाजी बनवायला घेऊ. तर मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर मी इथं एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून टाकला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा. परतून झाला की त्यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पानं टाकायची. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथं कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकून घेऊया. आता हे जे वाटण आहे ते तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी परतून घेतलेलं आहे थोडंसं. परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची. तर मी इथं एक छोट्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता ही टोमॅटोची प्युरी मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि 1 मिनिटभर हा मसाला आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर मी इथं 1 मिनिटभर मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे जे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित असे परतून घ्यायचे. छान एकजीव होईपर्यंत मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. बघा, गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा आणि सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घ्यायचा. मसाला व्यवस्थित असा परतून झाला की आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून मीडियम गॅसवरती 1-2 मिनिट मसाला छान असा आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 2 मिनिटानंतर मसाला आपला छान असा शिजलेला आहे. कलरसुद्धा अगदी मस्त आला आहे. छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण ही जी कारली परतून घेतलेली होती ती टाकून घेऊया. कारली टाकून मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगदी टेस्टी होते ही भाजी, ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात कडू होत नाही. कारले न आवडणारेसुद्धा आवडीने खातील एवढी टेस्टी ही karlyachi bhaji होते. तर मी इथं कारली मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेतलेली आहेत. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून थोडंसं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर मी इथं 1 चमचा बारीक करून गूळ टाकला आहे. गूळ टाकून थोडंसं चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण लावून 3 ते 4 मिनिट आपल्याला कारली शिजवून घ्यायची आहेत. अधूनमधून 1-2 वेळा झाकण काढून भाजी थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित शिजली जाते. तर 3 ते 4 मिनिटानंतर कारल्याची आपली इथं भाजी तयार झाली आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता कारली शिजली आहेत का नाही ते आपण बघूया. तर मी इथं चमच्यानी कट करून दाखवते, बघूया शिजले आहेत का नाही ते कारली. तर कारली अगदी व्यवस्थित अशी कट झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर karlyachi bhaji आपली व्यवस्थित शिजलेली आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे, बघू शकता तुम्ही. ज्वारीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत अप्रतिम लागते. एकदा बनवून तर बघा, नक्कीच आवडेल. मोठ्यांनाच काय लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी छान ही karlyachi bhaji होते. अजिबात कडू होत नाही या पद्धतीने बनवलेली. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.